नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघत आहे या ठिकाणी महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी मिरचीची लागवड करत असतात आणि तीच लागवड केल्यानंतर आवश्यकच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बाजारभाव माहीत असणे आवश्यक असते. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो होतो APMC market Vashi येथील मिरचीचे ताजा बाजारभाव. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थोडक्यात मिरचीचे ताजा बाजारभाव वाशी येथील बघणार आहोत. तर या ठिकाणी 57 रुपये पासून या ठिकाणी 57 रुपये 50 पैसे असा या ठिकाणी बाजारभाव चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी किमान बाजारभाव या ठिकाणी 40 रुपये प्रति किलो आहे आणि कमाल बाजारभाव या ठिकाणी 75 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे मित्रांनो. म्हणून वाशी मंडई येथील साधारणपणे 55 ते 60 रुपये किलो इतका बाजारभाव असण्याची शक्यता या ठिकाणी आजची दिनांक 15/7/2025 रोजीचा हा बाजारभाव अंदाज आहे मित्रांनो. तर हे असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत असतो मित्रांनो. धन्यवाद.